जुन्या कमिटी जर अस्तित्वात असेल तर पुढचा योग्य ते विकास होईल.
आता जे येणारं आपलं 31 तारखेला इलेक्शन आहे, त्यावेळी मी मतदारांना असं सर्व आवाहन करत आहे की येणाऱ्या 31 तारखेला आमचा सर्वांचा सपोर्ट आमच्या प्रेमनगर सहकार पॅनल जी जुनी कमिटी आहे तिला आहे आणि त्यांची निशाणी आहे कप बशी आणि सर्वांनी पूर्णपणे उत्स्फूर्तपणे उतरून आपल्याला कप बशीवर शिक्का मारून जिंकून द्यायचा आहे, हा आमचा निर्णय आहे.
जुन्या कमिटीने आतापर्यंत 1120 खोल्या जे आहेत ते पात्र केले आहेत. टोटल आपल्या 1620 32 खोल्या आहेत सगळ्या मिळून, ते अजून पात्र करायचे आहेत. जर ते पात्र करायचे असतील तर कमिटीशिवाय दुसरं पर्याप्त नाही, कारण कमिटीला कुठली खोली कुणाची आहे हे माहिती आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जुन्या कमिटीलाच सहकार्य करावे. कपबशी प्रमुख कारण याच्या पुढे जो कार्य आहे तो जुन्या कमिटीला सर्व काय माहिती आहे. नवीन जो कोण येईल त्याला काय माहिती पडणार नाही. त्याच्याकरता तेच जुन्या कमिटी जर अस्तित्वात असेल तर पुढचा योग्य ते विकास होईल. त्याच्या
आमच्या कमिटीचे आता इलेक्शन या ठिकाणी चालू आहे, ती पंचवार्षिक इलेक्शन 5 वर्षांनी येते, तर इलेक्शन चालू आहे तर आपला माहोल हा आपला जुन्या कमिटीकडेच आहे पूर्णपणे. फक्त एवढंच आहे की विरोधक खाली अफवा पसरवत आहेत, परंतु जुन्या कमिटीने जे काम केलं आहे आम्ही त्या कामाच्या जोरावर बाहेर निघालो. आम्ही खाली आश्वासनं द्यायला नाही निघालो. जे आम्ही काम केलं आहे त्या कामाच्या जोरावर आम्ही बाहेर निघालो आणि ती काम आम्ही दाखवतो.
असे कोणते कामं आहेत की तुम्हाला वाटतं की झोपडीपट्टी धारक आहेत ते तुम्हाला मतदान करतील?
पहिलं तर सर्वात पहिला जो 2.5 वर्षापूर्वी कोविडचा काळ आला होता, तर सर्वात महामारी मोठी होती, तर त्यावेळी कोणी आले नाही, परंतु प्रेमनगर कमिटी या ठिकाणी वयोवृद्ध असो त्यांना राशन पुरवण्यात आलं, बाकी पूर्ण कमिटीतील जेवढे स्थानिक आहेत त्यांना राशन पुरवण्यात आलं. त्यानंतर कोविडची लस होती ती भेटण्यासाठी आम्ही प्रत्येकाला सहकार्य केलेलं आहे. तर ह्या अशा गोष्टी आहेत. त्यानंतर जे आपले काही लोकं बाहेर गेली होती त्यांना खूप प्रॉब्लेम होता या ठिकाणी, मग कमिटीच्या मार्फत त्यांना सहकार्य करून त्यांना पुन्हा विस्थापित करण्यात आलं, जे आजपर्यंत पूर्ण मुंबईमध्ये कुठे झालं नसेल. आणि आपली कमिटी आजपर्यंत जागेवर उभी आहे, कुठे पळाली नाही.
तुम्ही सांगता की ज्यांना विस्थापित केले 350 लोकांचा असा प्रश्न होता की 350 लोकांनी तुम्ही विस्थापित केलं, परंतु त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी काही राजकीय नेते मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा गेले होते, कमिटीने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल त्या संदर्भात?
हो, बरोबर बरोबर. प्रयत्न नाही केला, त्यांना वाचवलं कमिटीने. राजकीय दबाव टाकून ह्या लोकांनी तोडक कारवाईसाठी नोटीस काढल्या होत्या. परंतु आमच्या कमिटीने त्यावर 2 दिवसामध्ये पूर्ण तत्परतेने प्रयत्न करून तो स्टे आणून त्या झोपडीधारकांच्या झोपड्या वाचवल्या आहेत आणि याच्यापुढे पण हीच कमिटी प्रयत्न करून विकास करणार आहे.
तुम्ही एक आश्वासन दिलं होतं सर्वांना की जे तुमचं थकीत भाडे आहे ते सुद्धा मिळवून देऊ, त्यासाठी कशा पद्धतीचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून केला जाईल?
ना आता जे थकीत भाडं आहे ना त्यासाठी आता प्रयत्न आपली कमिटी करत आहे. ज्यावेळी आता नवीन विकासक येणार तर कमिटीचा पहिला हा मुद्दा हाच आहे की जे थकीत भाडं आहे ते पहिले देण्यात यावे. थकीत भाडे दिल्यानंतरच विकास हा होणार, त्याच्या अगोदर विकास होणार नाही. तर आम्ही पहिला आमचा मुद्दा कमिटीचा असणार की थकीत भाडे जो बिल्डर देणार त्यालाच आम्ही हे देणार विकास करण्यासाठी.
झोपडपट्टीचे रहिवासी जवळपास 1600 पेक्षा जास्त इथे झोपडपट्टी धारक आहेत. तर सर्वांना कशा प्रकारे आवाहन कराल?
बरोबर.
जुन्या कमिटीला निवडून देण्याचं प्रमुख कारण, एक कारण काय असावं?
जुन्या कमिटीला प्रमुख कारण असं आहे निवडून द्यायचं की ही कमिटी किती संकट आली पण या जागेवर 19 मेंबर 21 मेंबर जागेवर आहेत आणि हे पूर्ण रहिवाशांना सहकार्य करत आहेत, पळून गेले नाहीत. जे विरोधक आज बोलत आहेत ना त्यांना विचारा की ते 5 वर्षे कुठे होते, कोविडमध्ये कुठे होते. त्यानंतर जेव्हा तोडक कारवाई तुम्ही करायला येत आहे आणि तुम्हीच मतं मागायला येत आहे, म्हणजे त्या झोपडी जागा तोडायला पण लावतायत आणि त्यांना वाचवलं कमिटीने आणि परत त्यांच्याकडे कुठच्या तोंडाने ते मतं मागायला येते. मला हे तुम्ही हा त्यांना प्रश्न विचारा की तुम्ही कोणत्या तोंडाने मतं मागायला जाताय त्यांच्याकडे तोडक कारवाई करून.
धन्यवाद.